पापा बन जाओ ना सीएम, मुझे मिनिस्टर बनना है. पापा, पापा, पापा.
सुनाई दे रहा है, बहरा नहीं हूं मैं.
महाराष्ट्र प्रत्येक मॅच जिंकत आहे, पण मॅन ऑफ the match कुणीतरी वेगळंच होत आहे.
तिजोरी रिकामी होते भाऊ. बॅटिंग ते करतायत पण आउट आपण होतोय.
खूप रस्ते बनवले त्यांनी, आता स्पीड ब्रेकर बनवायची वेळ आली. चल घे युटर्न.
मागच्या सरकारने सुरू केलेला प्रत्येक प्रोजेक्ट बंद होणार. mumbai मेट्रो, जलयुक्त शिवार, जिहे कठापूरचा लिफ्ट इरिगेशनचा प्रोजेक्ट पण बंद.
उद्धव ठाकरेंच्या मविआ सरकारचा कोविड सेंटर घोटाळा पुढे आलेला आहे.
आता काय बोलायचं?
ऑक्सिजनच्या खरेदीत सुद्धा पैसे खायचे त्यांना.
तर बातमी येत आहे की मविआ सरकारने कोविड-19च्या बॉडी बॅग्स खरेदीत पण घोटाळा केला आहे.
तर प्रश्न हा आहे की मराठा आरक्षणवर महाविकास आघाडीची भूमिका नेमकी काय आहे?
सगळं प्रोजेक्ट्स बंद पाडू, सर्व योजना ठप्प पाडू, सत्तेत आलो जर विकासावर ब्रेक मारू.
महाराष्ट्र हमारे लिए बस एक राज्य नहीं है, एटीएम है और आप उस एटीएम के बिना हार नहीं मान सकते.
तुम्ही जनतेला काही सांगू इच्छिता का?
मेट्रो का, पानी का, हाईवे का, सबका प्रोजेक्ट बंद करेगा रे तेरा उद्धव.
महाभकास आघाडीचा खोटा नरेटिव्ह हाणून पाडण्यासाठी भाजपने कंबर कसलेली आहे आणि भाजपने आता जोरदार प्रतिहल्ला सुद्धा सुरू केलेला आहे. तो कसा आणि महाभकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा खोटा नरेटिव्ह कसा पसरवलेला आहे आणि त्याची पोलखोल कशी झालेली आहे हे स्पष्ट करणारा आजचा हा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, त्या विनंतीला नक्कीच मान द्या. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या यूट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित महात्म्याने, तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामांचं राम भजन मूळ स्वरूपातून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. प्रभू श्री रामांचं हे पवित्र आणि मूळ राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या घरातल्या मुलांना सुद्धा ऐकवा. उद्या जर तुमच्या मुलांनी तुम्हाला प्रश्न केला की तुम्ही आम्हाला प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन का ऐकवलं नाही, तर तेव्हा तुमच्याकडे पश्चाताप करण्या वाचून पर्याय नसेल. पश्चातापाची वेळ येऊ द्यायची नसेल तर आत्ताच सुधरा, आत्ताच वेळीच आपल्या पाल्यांना प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐकवा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा, भजन ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा ऐकवा आणि त्यांना हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन देखील करा. महाप्रपंच या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या युट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडी, काँग्रेस, uddhav thackeray, Sharad Pawar यांनी भयंकर खोटा नरेटिव्ह चालवला की भारतीय जनता पक्ष जर 400 पार झाला तर संविधान बदलण्यात येईल. या खोट्या नरेटिव्हला अनेक जण बळी पडले आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाला देशभरामध्ये तर झालाच झाला, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक झाला. मात्र त्यानंतर Devendra Fadanvis यांनी एक मोहीमच हाती घेतली, महाभकास आघाडीचा खोटा नरेटिव्ह हाणून पाडण्याची. आणि त्यांनी या अगोदरच्या अनेक सभांमध्ये स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी समोर यावं आणि महाभकास आघाडीचा खोटा नरेटिव्ह हाणून पाडावा. त्यानुसार भारतीय जनता पक्ष, RSS सगळेच जण कामाला लागले. यासोबतच काही सतर्क सावध नागरिक देखील सोशल मीडियावर महाविकास आघाडी कसा खोटा नरेटिव्ह करत आहे हे सुद्धा प्रदर्शित करायला सुरुवात केली. अनेकांनी जे खरंच हिंदुत्ववादी विचारांचे नागरिक आहेत, सर्वसामान्य मतदार आहेत, त्यांनी देखील महाविकास आघाडीच्या खोट्या नरेटिव्हला हाणून पाडायला सुरुवात केली. भारतीय जनता पक्षाने महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये आणि त्यांच्या खोट्या नरेटिव्हच्या विरोधामध्ये त्याचप्रमाणे महाविकास आघाडीने कशी वसुली केलेली आहे आणि आता महाभकास आघाडी जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसली तर महाराष्ट्राचं कसं वाटोळं होणार आहे यावर काही धमाकेदार जाहिराती आणि व्हिडिओज बनवले आणि ते सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागले. त्यातलाच हा एक व्हिडिओ.
जो तुम्ही आत्ता नुकताच बघितला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. uddhav thackeray यांनी या अगोदरच जाहीर केलेलं आहे की भकास आघाडी जर सत्तेत पुन्हा आली तर महायुतीने घेतलेले सगळे निर्णय आम्ही बंद पाडू. याचाच अर्थ असा आहे की वर्षाला जे 3 सिलेंडर महिलांना मिळतात ते बंद होणार, लाडकी बहीण योजना बंद होणार, शेतकरी सन्मान योजना बंद होणार, शेतकरी विकास निधी बंद होणार, शेतकऱ्यांना जे सोलर पॅनल दिले जात आहेत आणि त्यांच्या विजेचं बिल जे 0 रुपये करण्यात आलेलं आहे ते सुद्धा बंद होणार आणि शेतकऱ्यांकडून वीज बिलाच्या नावाखाली भरमसाठ वसुली पुन्हा एकदा हे करणार. महाराष्ट्रातल्या उद्योगपतींच्या घरासमोर हे जिलेटिनने भरलेल्या गाड्या लावणार आणि 100 कोटींची नाही तर हजारो कोटींची वसुली दणक्यात करणार. uddhav thackeray, Sharad Pawar आणि काँग्रेसने या अगोदरच मुस्लिमांच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यानुसार हे सत्तेत जर आले तर मुस्लिमांना म्हणजेच त्यांच्या वक्फ बोर्डाला 1000 करोड रुपये देणार. कशासाठी देणार? ज्या वक्फ बोर्डाकडे ऑलरेडी हजारो करोडो रुपयांची संपत्ती आहे त्यांना पुन्हा 1000 करोड रुपये देण्याची आवश्यकता काय? महाराष्ट्रात हे पुन्हा ठिकठिकाणी हज हाऊस बांधणार. अरे हज हाऊस बांधण्याऐवजी हग हाऊस बांधा. हागण्याची व्यवस्था नाहीये त्या लोकांची आणि यांना हज हाऊस पाहिजे. काही मुसलमान तर उघड उघड म्हणत आहेत की आम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप फायदा झालेला आहे. आमच्या घरामध्ये 3-3 4-4 महिला आहेत ज्यांच्या खात्यांवर 7-7 हजार रुपये आलेले आहेत, म्हणजे 30-30 40-40 हजार रुपये एका एका घरात गेलेले आहेत मित्रांनो. तेव्हा या अगोदर सुद्धा आम्ही narendra modi सरकार आणि महायुतीला देखील विनंती केली होती की सबका साथ सबका विकास हे थोतांड आता बंद करा, जिसका साथ उसी का विकास हे सुरू करा. सर्वसामान्यांच्या कराचा पैसा गणपती मंडळ आणि नवरात्रोत्सवावर दगडफेक करणाऱ्यांच्या आणि हिंदूंनाच नाव ठेवणाऱ्यांचे लाड पुरवणाऱ्यांना कशाला द्यायचा? महाभकास आघाडीने जोरदारपणे पुन्हा एक खोटा नरेटिव्ह पसरवायला सुरुवात केलेली आहे, तो म्हणजे महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला गेले. अरे महाराष्ट्रामध्ये महाभकास आघाडी सत्तेत असताना उद्योगधंदे आलेच नाहीत तर ते उद्योगधंदे महाराष्ट्राबाहेर जाण्याचा प्रश्न येतोच कुठे? uddhav thackeray जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मूर्खमंत्री बनले तेव्हा महाराष्ट्रामध्ये किती परकीय गुंतवणूक आली याचा आकडा जर जाहीर केला ना तर ही महाभकास आघाडी टिरीला पाय लावून पळेल. uddhav thackeray मूर्खमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारच्या काळात ऑक्टोबर 2019 ते मार्च 2020 या वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त 1,19,734 कोटी इतकीच परदेशी गुंतवणूक आली. मात्र गुजरातमध्ये याच काळामध्ये म्हणजे 2019 ते 2020 uddhav thackeray मूर्खमंत्री होते तेव्हा 1,62,830 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक आली. 2021-2022 या वर्षामध्ये कर्नाटकामध्ये 1,63,795 कोटी परकीय गुंतवणूक आली. मात्र महाराष्ट्रामध्ये किती आली? 1,14,964 कोटी. आणि भारतीय जनता पक्ष, SHIVSENA आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्या महायुतीच्या 2 वर्षांच्या कार्यकाळामध्ये मिळून 2,43,534 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक म्हणजे FDI महाराष्ट्रामध्ये आली. 2023 मध्ये 1,25,101 कोटी, गुजरातपेक्षा दुप्पट आणि गुजरात कर्नाटकच्या बेरजेहून अधिक परकीय गुंतवणूक Devendra Fadanvis यांनी महाराष्ट्रामध्ये आणली. 2024 आणि 2025 या चालू वर्षामध्येच आतापर्यंतच फक्त 70,795 कोटी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आली. देशातील 52.46% एकट्या महाराष्ट्रात आणण्यात आलेली आहे. हे महायुती सरकारचं यश आहे, हे एकनाथजी शिंदे यांचं यश आहे, हे Devendra Fadanvis यांचं यश आहे. मग कुठल्या तोंडानं Sharad Pawar, uddhav thackeray आणि काँग्रेस बोंब मारत आहे की महाराष्ट्रातले उद्योगधंदे बाहेर निघून गेले म्हणून? अहो, इतकी लाखो कोटी रुपयांची गुंतवणूक जर Devendra Fadanvis आणि एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे तर महाराष्ट्र नक्कीच विकास करतोय ना. महाभकास आघाडी काय विकास करत होती? उद्योगपतींच्या घराबाहेर बॉम्ब लावून 5,000 कोटी रुपयांची वसुली करायची होती यांना. सचिन वाजेला पुढे करत यांनी 100 कोटी रुपयांची दणदणीत वसुली केलेली आहे. uddhav thackeray तर यापेक्षा भिकारचोट, आपल्या शिल्लक सैनिकांना पाठवून मुंबईतल्या गोरगरीब फेरीवाल्यांकडून सक्तीने 10-10 रुपये वसूल करतात हे लोक आणि हे महाराष्ट्राच्या गुंतवणुकीबद्दल बोलतात. uddhav thackeray ह्या अगोदरच जाहीर भाषणामधून बोललेले आहेत की मला बजेटमधलं काहीही कळत नाही, या माणसाला बजेटमधलं काही कळत नाही, या माणसाला FDI बद्दल काही कळत नाही, परकीय गुंतवणूक कशी आणायची हे यांना माहीत नाही. यांचं पोरग जेव्हा पर्यावरण मंत्री होतं तेव्हा सारखं दौरे करायचं आणि लंडनला पळायचं, दावोसला पळायचं. मात्र इतके सरकारी पैशांवर दौरे करून सुद्धा आदित्य ठाकरेंनी किती FDI महाराष्ट्रामध्ये आणला हे एकदा यांनी आकडेवारीसह जाहीर करावं आणि नंतरच तोंड उघडावं. मित्रांनो, महाभकास आघाडीचा खोटा नरेटिव्ह हाणून पाडणे ही काळाची गरज आहे, कारण हे लोक जर महाराष्ट्राच्या उरावर बसले तर हे महाराष्ट्र लुटून फस्त करतील. त्यामुळे 20 तारखेला मतदान करत असताना या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा, सतसत विवेक बुद्धी जागरूक ठेवा आणि मगच मतदान करा. आपण हिंदू आहोत ही गोष्ट लक्षात ठेवून मतदान करा. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे, हे वास्तव आहे, ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे. जाता जाता एक छोटीशी विनंती, प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित महात्म्याने, तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामांचं राम भजन मूळ स्वरूपातून सादर करण्यात आलेलं आहे.
ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. प्रभू श्री रामांचं हे पवित्र आणि मूळ राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या घरातल्या मुलांना सुद्धा ऐकवा. उद्या जर तुमच्या मुलांनी तुम्हाला प्रश्न केला की तुम्ही आम्हाला प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन का ऐकवलं नाही, तर तेव्हा तुमच्याकडे पश्चाताप करण्या वाचून पर्याय नसेल. पश्चातापाची वेळ येऊ द्यायची नसेल तर आत्ताच सुधरा, आत्ताच वेळीच आपल्या पाल्यांना प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐकवा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा, भजन ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा ऐकवा आणि त्यांना हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन देखील करा. महाप्रपंच या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या युट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने महाभकास आघाडीचा खोटा नेरेटिव्ह हाणून पाडण्याचा जो जोरदार प्रयत्न सुरू केलेला आहे त्याला उत्तम प्रतिसाद देखील मिळत आहे. या सगळ्या बाबींवर, या सगळ्या घटनांवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.